निवडणूक जवळ आली म्हणजे जाती जातींमध्ये आरक्षणावरून वाद पेटवून आपली पोळी भाजून घेण्याचा महाविकास आघाडीचा खेळ हा मराठा समाजाने ओळखला असल्याचं सुद्धा बोललं जातंय. आघाडी विरोधात मराठा समाजामध्ये तीव्र असंतोष पसरलेला आहे, हे सुद्धा तितकंच खरं आहे. जरांगे संशयाच्या भोवऱ्यात अडकण्याचं कारण सुद्धा हेच होतं की भाजपला टार्गेट करतात पण महाविकास आघाडीला काहीच बोलत नाही आणि याचाच फायदा लोकसभेला महाविकास आघाडीला झाला खरा, पण मराठा समाजाला काय मिळालं, मराठा समाजाच्या हाती काय आलं, आता याचंच उत्तर जरांगे हे शोधत आहेत. दरम्यान लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, ठाकरेंना एवढं घवघवीत यश मिळालं, मात्र या तिन्ही पक्षांनी आपल्याला मराठा आंदोलनाचा किंवा मराठा समाजाचा फायदा झाला, त्यांनी आपल्यावर विश्वास दाखवला, हे यश त्यांच्यामुळेच आहे असं क्रेडिट सुद्धा ना मनोज जरांगेंना दिलं ना मराठा समाजाला दिलं. मात्र तेच क्रेडिट त्यांनी स्वतःकडे ओढावून घेतलं की आपल्या बाजूने सहानुभूती होती, लोक भाजप आणि एकनाथ शिंदे, अजित पवारांना कंटाळे होते म्हणून आपल्याला निवडलं. मात्र ऑप्शन म्हणून महाविकास आघाडीचा विचार हा मराठा समाज हे लोकसभेत करत असावेत. मात्र आता लोकसभा निवडणुका होऊ गेल्यात, होऊन गेलेल्या असताना सुद्धा मराठा समाजाची इतकी मोठ्या प्रमाणावरती महाविकास आघाडीला मदत झालेली असताना सुद्धा नेमकी शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेस हे मराठा समाजाला क्रेडिट का देत नाही हा प्रश्न जशास तसाच आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.